अरे पाव दिला वडा वगैरे नाही का वडा ना सर वडाला तुम्ही एक ना सर आठवलं का सर गणित मग श्वास वगैरे सर एक्सीजी तु तुम्ही व्हाय सर सर असा कोरडा कसा खाऊ रे जरा मिरची वगैरे तरी मिरचीला तुम्ही छिटा मानू शकता सर छिटा एक्सीजी पलटू हाय खिटा सर जशी शाळा सुटली ना त्या दिवसापासून तुमचं गणित माझ्या डोक्यात होत म्हणून ते आज हा बघा टाकलायचं खाऊन हा लय डोक्यात गेला माझ्या तुझी चिमणी ओढ आली माझा